तांबूस फुटता उधळे लाली भूपाळी राम पारी, दिशा दाही उजळल्या आल गोकुळ आपुल्या दारी. निर्भेळ आणि सकस चवीच गोकुळ लई भारी. चव आहे कोल्हापुरी गोकुळ लई भारी.
गोकुळ दूध आणि दर्जेदार दुग्ध उत्पादने. चव आहे कोल्हापुरी, गोकुळ लई भारी.
तळसंदे येथील DY.पाटील टेक्निकल कॅम्पसला दिल्ली येथील विद्यापीठ अनुदान आयोगाकडून स्वायत्त संस्थेचा दर्जा प्राप्त. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांची माहिती. गेल्या 13 वर्षापासून उत्कृष्ट व गुणवत्तापूर्ण शैक्षणिक परंपरेसाठी ओळखल्या जाणाऱ्या तळसंदे येथील DY.पाटील टेक्निकल कॅम्पसला विद्यापीठ अनुदान आयोग UGC नवी दिल्ली यांच्याकडून स्वायत्त संस्थेचा दर्जा ऑटोनॉमस इन्स्टिट्यूट मिळाल्याचे संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी तळसंदे येथे झालेल्या कार्यक्रमात जाहीर केले. तळसंदे येथे DY.पाटील संकुलात आयोजित कार्यक्रमात डॉक्टर संजय डी पाटील यांच्या हस्ते विद्यापीठ अनुदान आयोगाकडून आलेल्या स्वायत्तता प्रमाणपत्राचे अनावरण करण्यात आले. यावेळी बोलताना डॉक्टर संजय डी पाटील यांनी तळसंदे येथे 2011 साली DY.पाटील टेक्निकल कॅम्पसची स्थापना करण्यात आली असल्याचे सांगितले. हे महाविद्यालय शिवाजी विद्यापीठाशी संलग्न असून डिसेंबर 2023मध्ये फर्स्ट सायकलमध्ये महाविद्यालयाने 3.25 CGPA गुणासह नॅकची ए श्रेणी प्राप्त झाली आहे. UGC नवी दिल्लीच्या उच्चस्तरीय समितीने 10 वर्षासाठी महाविद्यालयाला स्वायत्त संस्थेचा दर्जा दिला असल्याचे सांगितले. या यशाचा जेवढा आनंद आहे त्यापेक्षा जबाबदारी वाढल्याचे सांगून त्यांनी यापुढे अधिकाधिक गुणवत्तापूर्ण शिक्षण देण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन केले. या स्वायत्त महाविद्यालयात शैक्षणिक वर्ष 2024-25 पासूनचे प्रथम वर्ष अभियांत्रिकी व व्यवस्थापन अभ्यासक्रमासाठी Maharashtra राज्याच्या केंद्रीयभूत प्रवेश प्रक्रियेनुसार प्रवेश होणार असल्याची माहितीही त्यांनी यावेळी दिली. विविध फळझाडे, भाजीपाला व शेतीने बहरलेल्या सुमारे 200 एकरचा हा परिसर ऑक्सिजन झोन बनला आहे. अभ्यास, प्रयोग व संशोधन यासाठी विद्यार्थ्यांना हे वातावरण अतिशय पोषक आहे. या ठिकाणी सुसज्ज वसतिगृहे, कॅन्टीन सुविधाही उपलब्ध करून दिल्या आहेत. आजूबाजूच्या 40 गावांमधून या ठिकाणी येणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी बस सुविधा पुरवली जाते. त्यामुळे येथील प्रवेश व शिक्षण विद्यार्थ्यांसाठी नक्कीच अविस्मरणीय ठरेल. महाविद्यालयाचे शेकडो माजी विद्यार्थी आज देश विदेशात उच्च पदावर कार्यरत आहेत. अनेक विद्यार्थ्यांनी राष्ट्रीय पातळीवरील स्पर्धांमध्ये नेतृत्व करत यश संपादन केले आहे. विद्यार्थ्यांना उत्तम दर्जाची नोकरी देण्यासाठी महाविद्यालयाकडून कॅम्पस प्लेसमेंट ड्राईव्ह आयोजित केले जातात. त्यासाठी नामवंत कंपन्या दरवर्षी सहभागी होतात. पुढील काळात महाविद्यालय राज्यातील एक अग्रणी स्वायत्त संस्था म्हणून नावलौकिक मिळेल असा विश्वास अध्यक्ष डॉक्टर संजय डी पाटील यांनी यावेळी व्यक्त केला.
कार्यकारी संचालक डॉक्टर ए. के. गुप्ता म्हणाले, स्वायत्त संस्थेचा दर्जा मिळाल्याने महाविद्यालयाला स्वतःचा स्वतंत्र अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती, गुणांकन पद्धती विकसित करता येईल. औद्योगिक मनुष्यबळाच्या मागणीनुसार सर्व अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांना जास्तीत जास्त उद्योजकीय अनुभव मिळावा यासाठी महाविद्यालयाने 20पेक्षा जास्त सामंजस्य करार केला आहे. इंटर्नशिपनंतर विद्यार्थ्यांना नोकरीच्या जास्तीत जास्त संधी उपलब्ध होतील. महाविद्यालयाचे संचालक डॉक्टर सतीश पावसकर म्हणाले, महाविद्यालयाने नेहमीच विद्यार्थी हा केंद्रबिंदू मानून त्याच्या सर्वांगीण विकासावर भर दिला आहे. उत्तम अभियंते आणि व्यवस्थापक घडवण्यासाठी सर्वच सहकारी प्राध्यापकांचे प्रयत्न सुरू असतात. महाविद्यालयाला स्वायत्त दर्जा प्राप्त झाल्याने या प्रयत्नांना अधिक गती मिळून त्याचा विद्यार्थ्यांना फायदा होईल. संस्थेचे अध्यक्ष डॉक्टर संजय डी. पाटील, विश्वस्त आमदार ऋतुराज पाटील यांचे मार्गदर्शन व पाठबळामुळे हे यश मिळवता आले. कार्यक्रमास DY. Patil कृषी व तंत्र विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर के. प्रथापन, टेक्निकल कॅम्पसचे संचालक डॉक्टर सतीश पावसकर, रजिस्ट्रार प्रकाश भगाजे आदी उपस्थित होते. सूत्रसंचालन प्राध्यापक गुणाली उगळे यांनी केले. आभार प्राध्यापक केदार सहस्त्रबुद्धे यांनी मानले. कार्यक्रमास विविध संस्थांचे प्रमुख, प्राचार्य, विभाग प्रमुख, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी, विद्यार्थी उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.